जयभिम, मी Vishwanath Pawar. आज 6 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. देशभरातून, देशातल्या प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक राज्यातून, खेड्यापाड्यातून, शहराशहरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करण्यासाठी मुंबई चैत्यभूमी या ठिकाणी येत असतात. हा सगळा चैत्यभूमीचा परिसर आहे. या परिसरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी जवळजवळ 1 तारखेपासून लाखोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार इथून घरोघर घेऊन जाण्याचा हा सगळा पुस्तकांच्या माध्यमातून, बाबासाहेबांच्या विचारांच्या माध्यमातून उपक्रम राबवला जातो आहे. हा सगळा पाठचा जो परिसर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक या ठिकाणी इंदू मिलच्या जागेवर बनत आहे. जवळजवळ 12 एकराचा परिसर आहे आणि त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचे दर्शनाची लाईन चालू आहे. समोर दिसत आहेत आदरणीय सखाराम सावंत साहेब, आमच्या ताई आहेत आणि सगळी लाईन बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनासाठी चैत्यभूमीकडे जात आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या प्रांतातून बाबासाहेबांची लेकरं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी लहान थोर सगळीच मंडळी उपस्थित आहेत. बाबासाहेबांना आपापल्या परीनं म्हणजे पुस्तकांच्या रूपानं अभिवादन करीत आहेत. शिवाजी पार्कच्या विभागामध्ये जवळजवळ करोडोची 100 कोटीच्या आसपास या ठिकाणी पुस्तक विक्री होते. त्या पुस्तक विक्रीच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रसार आणि प्रसार केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, उद्धरली कोटी कुळे, वामनदादा कर्डक म्हणतात, उधरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. बाबासाहेबांच्या जन्मामुळे आमच्या समाजाचं गावकुसा बाहेर फेकलेल्या समाजाचं मातीचं सोनं झालं. आज आमचा समाज सुटाबुटात वावरताना दिसतो आहे. आज जिकडे तिकडे शिक्षणाचा प्रसार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. ही सगळी बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याप्रमाणे आमच्या जुन्या जाणत्या माणसांनी बाबासाहेबांचा विचार आत्मसात केला, आपल्या मुलामुलांना शिक्षण दिलं, त्यामुळे आमचा समाज शिकला, त्यामुळे या समाजाचं अगदी चांगल्या प्रकारचा उद्धार झालेला आहे. आणि म्हणून वामनदादा कर्डक म्हणतात, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. या वामनदादांच्या गीतगायनातून श्रावणदादा यशवंतींनी अतिशय आणि त्या काळातल्या अनेक प्रतिभावंत कवी गायकांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा प्रसार प्रसार केला. त्यांचा धागा पकडून नंतरच्या पिढीमध्ये अनेक कवी गायक निर्माण झाले. त्यापैकी एक अत्यंत आघाडीचा गायक सुनील दादा सावंत हा गेले 1-2 वर्षापासून आजारी असल्यामुळे तो सध्या गीतगायनाचा कार्यक्रम करत नसला तरी आंबेडकरी चळवळीत सक्रिय कार्यकर्ता म्हणून तो सातत्यानं त्याच्या लहानपणापासून तर आजपर्यंत काम करताना दिसतो. आज तो थोडासा आजारी असला तरी बाबासाहेब आंबेडकरांवरची प्रचंड निष्ठा त्याला घरी शांत बसू देत नाही. चालण्याचा त्रास होतोय. एक आघाडीचा कलावंतच नाही, आघाडीचा आणि अतिशय प्रतिभावंत कार्यकर्ता म्हणून सुनीलदादा सावंत हा मुंबईमध्ये प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात नव्हे, महाराष्ट्राच्या बाहेर देखील अनेक त्याच्या म्युझिक मास्टर या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून त्याने प्रचार प्रसार बाबासाहेबांच्या विचाराचा केलेला आहे. सुनीलदादा सावंत, जयभीम साहेब.
जय.
तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. या दिनानिमित्तानं आपल्या समाजाला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
चैत्यामध्ये जसे ते येतात सर्व, चैत्यामध्ये दर्शन घ्यायचं, पण सगळ्यांना अभिवादन, बाबासाहेबांना अभिवादन करायचं आणि त्यांचे विचार विनिमय बरोबर लोकांपर्यंत पोहोचवायचे.
बाबा आताही सुनीलदादाला त्याची तळमळ गप्प बसू देत नाही. बाबासाहेबांच्या विचाराचा प्रसार झाला पाहिजे असं त्याच्या वक्तव्यातून जाणवतं आहे. तो मला वाटतं सुनीलदादा नेहमीच आंबेडकरी चळवळीतल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधातल्या लढ्यात सक्रिय असल्यामुळे त्याची तळमळ त्याला शांत बसू देत नाही. अतिशय प्रतिभावंत असा हा गायक तो तरीसुद्धा आज थोड्याशा आजारानं म्हणजे घरी असला तरी पण आजच्या दिवशी सातत्यानं फोन करत होता, मला चैत्यभूमीवरती यायचं आहे. आमच्या या ठिकाणी ताई आहेत सुप्रिया वहिनी, या त्यांना घेऊन आलेल्या आहेत. मी ह्या दोघा उभयतांचा विशेष करून मला गर्व वाटतो, त्यांना क्रांतिकारी जयभीम करतो की बाबासाहेबांची तळमळ त्यांना शांत बसू देत नाही. सुनील दादाला आमच्या वहिनी घेऊन आलेल्या आहेत. वहिनी जयभीम.
जय भीम.
काय वाटतं, म्हणजे आपण तुम्ही इथे दादाला घेऊन आल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला खूप अभिमान वाटतो, बरं वाटतं. माझे मिस्टर कलाकार आहेत, त्यांना त्यांच्या समाजात आल्यावर त्यांना एकदम त्यांचा आजार बरा वाटतो, एकदम खुश आहेत ते, एवढंच.
वा. दादा जयभीम. तुला कसं वाटलं या ठिकाणी येऊन?
जय भीम.
एकदम बरं वाटलं ना?
अभिमान वाटला.
तुझ्या या सगळ्या आत्मशक्तीला, म्हणजे तुझ्या विचाराला क्रांतिकारी जयभीम.
जय भीम.